नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना मसाला शिमला मिरची दाखवते. साध्या पद्धतीत आपल्या घरी जेवढे साहित्य आहे त्याच्यापासून मी मसाला शिमला मिरची तुम्हाला दाखवते. हे बघा, ही मी पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे आणि बघा मी अशी कापून घेतली मोठी मोठी. आणि जिरं घेतलं आहे, हिंग आहे आणि मीठ घेतलेलं आहे, दही घेतलं आहे, कांदे घेतले दोन मोठे आणि मसाला अर्धा चमचा घेतला आहे, गरम मसाला, मालवणी मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा घेतली आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि आलं आणि लसूणची पेस्ट आहे आणि थोडी मिरची घेतली. आता मी तुम्हाला दाखवते कसं करायची मसाला शिमला मिरची. कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. हे बघा, 2 पळी मी तेल टाकलेलं आहे. हे बघा, मी आता तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी पहिली शिमला मिरची परतून घेते थोडी. हे बघा, मी शिमला मिरची आहे ना ही आता मी परतून घेते चांगली, जर थोडीशी मऊ करते मी. आपल्याला ना शिमला मिरची मसाला बनवायचा आहे साध्या पद्धतीत आपल्या घरगुती, मस्त छान होतो एक नंबर. तुम्ही अशा पद्धतीत करून बघा, मग छान लागतो, पण भाकरीबरोबर डाळ भाताबरोबर पण छान लागतो. तुम्ही करून बघा शिमला मिरची मसाला. शिमला मिरची काढून घेते. बघा अशी मऊ केलेली आहे मस्तपैकी, कारण आपल्याला मसाला बनवायचा आहे ना, म्हणून अशी करून घ्यायची. मी आता याच्यामध्येच ना जिरं टाकते, कारण याच्यामध्ये मी शिमला मिरची परतून घेतली होती ना, त्याच्यामध्येच मी जिरं टाकलेलं आहे. आता मी मिरची टाकून घेते. हे बघा मिरची आणि कांदा टाकते, बघा कांदा, हिंग टाकते, अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. आता कांदा चांगला मी परतून घेते. तर मीठ टाकते मी चवीनुसार. आता टोमॅटो घालते मी. आता आलं लसूण पेस्ट टाकते मी, ही पण चांगली मी परतून घेते. आता मी मसाले घालते. बघा, लाल मसाला, गरम मसाला आणि हळद टाकते. आता हे परतून घेते मी चांगले. आता मी दही घालते याच्यामध्ये.
बघा कलर किती छान आलेला आहे मस्तपैकी. आता मस्त तेल सुटेपर्यंत मी असं परतून घेते. बघा याच्यामध्ये मी आता दही पण घातलेले आहे आणि आता तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेते, कारण तेल सुटल्यानंतर ना आपण जर शिमला मिरची टाकली ना का मस्त मसाला होईल. आणि अशा पद्धतीत तुम्ही शिमला मिरची मसाला करून बघा, एक नंबर होतो. आणि भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, छान लागतो. आपल्याकडे जर घरी भाजी नसेल तर इमर्जन्सीसाठी मस्त पटकन होणारी भाजी आहे. बघा मसाला चांगला शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये ही शिमला मिरची टाकते. हे बघा आपण ही तेलामध्ये परतून घेतलेली होती, ही टाकते. तर ही मी परतून घेते. आणि तुम्ही ना याच्यामध्ये गरम पाणी वापरा, थोडंसं, थंड पाणी वापरू नको. गरम पाणी वापरल्यावर मस्त टेस्ट येते आणि तरी पण छान येते. हे बघा एक नंबर झालेली आहे आपली मसाला शिमला मिरची मस्तपैकी. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. हे मी गरम पाणी केलेलं आहे, थोडंसं टाकते. बघा एक नंबर झालेली आहे आपली मसाला शिमला मिरची, छान झालेली आहे बघा. आता मस्तपैकी उकळी येऊन दे. बघा किती कलर छान आलेला आहे आणि मस्त झालेला आहे मसाला शिमला मिरची. हे बघा किती छान आहे आणि दही घातल्यामुळे अजून छान सुगंध आलेला आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही बनवा, एक नंबर होते. चला मग आपला मसाला शिमला मिरची तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि जर तुम्हाला आवडली ना तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा साध्या पद्धतीत मी बनवलेली आहे मसाला शिमला मिरची. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.